ऑपरेशन सिंदूरचे कोरेगावात महायुतीकडून जल्लोषात स्वागत. शिवसेना भाजपाच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून पेढे व साखर वाटून आनंदोत्सव. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने बुधवारी पहाटे घेतला. ऑपरेशन सिंदूर मोहीम हाती घेत पाकिस्तानी पाक व्याप्त काश्मीरमध्ये नऊ ठिकाणी मोठे हल्ले करत दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आहेत. या हल्ल्याचे कोरेगावात महायुतीने जल्लोषी स्वागत केले. पेढे वाटप करून आनंदोत्सव महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून साजरा करण्यात आला. कोरेगाव शहरातील हुतात्मा स्मारक रोटरी गार्डन येथे जिल्ह्याच्या भाजपा कोर कमिटीच्या सदस्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी एकत्रित जमल्या. त्यानंतर भारत माता की जय, भारतीय सैन्य दलाचा विजय असो, भारतीय वीर रागिणींचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. त्याचबरोबर कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंह यांनी ऑपरेशन सिंदूरचे नेतृत्व करत यशस्वी केले, त्याबद्दल त्यांचे व संपूर्ण भारतीय सैन्य दलाचे कौतुक यावेळी करण्यात आले. कार्यक्रमास डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे, नगरसेविका सौ वनमालाताई प्रदीप बर्गे, नगरसेविका सौ शीतल संतोष बर्गे, नगरसेविका सौ संजीवनी सचिन बर्गे, नगरसेविका सौ संगीता नितीन ओसवाल, भाजपा महिला मोर्चा शहराध्यक्षा सौ पल्लवी दीपक शिंदे, भाजपाच्या ज्येष्ठ महिला नेत्या साधनाताई बर्गे, भाजपा महिला मोर्चाच्या सरचिटणीस नलिनीताई पांडुरंग बर्गे, सोशल मीडिया प्रमुख आरती उमेश माने, सरचिटणीस जयू सावंत, शिवसेना शहर प्रमुख उल्का मालुसरे, सुवर्णाताई फडतरे, कल्याणी बर्गे आदींसह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. द्या.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. भारतीय सेना दलाचा विजय असो. भारतीय सेना दलाचा विजय असो. इंडियन आर्मी जिंदाबाद. इंडियन आर्मी जिंदाबाद. पंतप्रधान मोदीजींचा विजय असो. मोदीजींचा विजय असो.
मिशन सिंदूरच्या अंतर्गत भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानचे जे नऊ दहशतवादी त्यांची ठिकाणं होती ती मिसाईलद्वारे नष्ट करण्यात आलेली आहेत आणि यामध्ये ही काळजी घेतलेली आहे की पाकिस्तानच्या सामान्य नागरिकाला कुठेही धक्का पोहोचलेला नाही आहे आणि याबद्दल मोदीजींचं आणि भारतीय रश्क लष्कराचं खूप खूप अभिनंदन. आणि यासाठीच हा जल्लोष करण्यासाठी आम्ही सर्व बी जे पीच्या कोरेगाव नगरीच्या पदाधिकारी, सर्व नगरसेविका इथं एकत्रित आलेलो आहोत आणि खूप खूप अभिनंदन भारतीय लष्कराचं, पंतप्रधान मोदीजींचं आणि सर्व आपल्या सैन्य दलाचं. धन्यवाद.
मिशन सिंदूर त्या ज्या ह्याच्यात आपल्या सैन्यदलाने आणि आपल्या सर्व मोदीजी, आपले मोदीजी असो, यांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांचे अभिनंदन.
मिशन सिंदूर ही खूप चांगल्या प्रकारे आपल्या इंडियन आर्मीनी चांग केलेली आहे. यामध्ये कोणत्याही भा पाकिस्तान नागरिकांना लक्ष्य केलेले नाही आहे. इथं फक्त जे दहशतवाद फोफा फोफावत होता त्याच नऊ ठिकाणी फक्त आक्रमण बॉम्ब टाकून उद्ध्वस्त केलेली आहे. तर आपल्या पूर्ण भारतीय सैन्य दलाचे, आपल्या मोदीजींचे खूप खूप धन्यवाद. आणि यासाठीच आम्ही सगळ्या प्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली इथे जमलेलो आहोत आणि पेढे आणि साखर वाटून आपण हा जल्लोष साजरा करत आहोत. धन्यवाद.
काश्मीर येथे पह पहलगाम येथे जो आतंकवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला आपल्या भारतीय लोकांवर, तर त्याचा हा खरं मोदीजींनी खूप चांगल्या प्रकारे आपण एक निषेध व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे. ज्या महिलेचा सिंदूर हरवलेला आहे, तर त्यामध्ये त्यांनी खरंच खूप मोलाची कामगिरी केलेली आहे. आणि सांगायचं म्हणजे आपल्या सोफिया कुरेशी ब्रिगेडियर आणि व्योमिका सिंह ही नारी शक्ती ही खरंच खूप वाखाणण्याजोगी आहे, कारण ह्या नारी शक्तीमुळेच आपण हे मिशन सिंदूर सक्सेस करू शकलो आणि त्यांना हे जे प्रत्युत्तर दिलेलं आहे आपल्या मोदीजींनी, तर ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. अशीच सर्व भारतीय जनता मोदीजींच्या पाठीशी राहील आणि त्याचा आपण आनंद साजरा करण्यासाठी आज इथे सर्व पदाधिकारी जमलेले आहोत आणि आज आपण साखर पेढे वाटून त्याचा आनंद साजरा करत आहोत.